उठ सायचं हा झंझट, उठ साय झंझट. हमेशाचा रोन आहे लेका तिचा. हा कुठे गेली बाई, कुठे गेली बाई? प्रियंका, ए प्रियंका, प्रियंका, ए प्रियंका.
काय हो, काऊन का आरडाओरडा करून राहिले जोरजोरात नाही नावाचा? प्रियंका प्रियंका प्रियंका, काय झालं काय तुम्हाला?
काय झालं हं? काय झालं अजून तोंडवर करून मला विचारून राहिले काय झालं? हं? नुसतं मोबाईल पाहून राहिले, मोबाईलला लक्ष असते सगळं दिवसभर, मोबाईलात लक्ष असते.
अरे बा, तुम्हाला माझ्या मोबाईलसोबत काय दुश्मनी आहे हो? हं? जेव्हा पाहिजे तेव्हा मोबाईलवर राग काढत राहता माझ्या. जा ना, कपडे घाला ना अंगात, नंगी फिरून राहिले पूर्ण घरात.
मग नंगाने फिरू तर काय करू, करू काय मी? हं? आजही मी अंडरवेअर बनियान वाळू नाही घातली का? वाळू नाही घातली हं? मी अंडरवेअर बनियान वाळली नाही म्हटलं, वाळली नाही ती, वली आहे म्हटलं, वली आहे. ते थंडी दिवसात वले कपडे घालू का मी? मरू का मी थंडीने? मरू का मी? तुला रडायला पाहिजे म्हटलं तुली. रोजच नाटक आहे तुझी, रोजही पहा मग अंडरवेअर बनियान वलीच असते, कपडे वलीच असतात अर्धे. ह करतं काय तू दिवसभर? करतं काय तू दिवसभर? मोबाईल पाहतो, कपडे धुतं कधी तू? धुतं कधी कपडे?
मी काय करू वल्ली येत मग मी काय करू? हं? सगळ्या गावाच्या मागून आंघोळ करता आणि वरून मलाच हे करता. वाळणार कशी काय ते? हं? कशी काय वाळणार, कशी काय वाळणार ते? मागून आंघोळ घेतली तुम्ही, ओली राहिली मग ते.
थोडी लाज वाटायला पाहिजे म्हटलं तुली. दोन दोन तीन तीन जोड्यात म्हटलं मला. हम्म तरी पण तसेच तेच तेच, कोणतं काही तर कोणतं काही, सगळे भले. हम्म कालची परवा खाला, परवाची काल खाला, काही दिसतात दिसतात, काही दिसत नाही त्या कपाटात, काही कपड्याच्या घड्या बरोबर करत नाही, काही कपडे व्यवस्थित धुत नाही. हम्म दुसरे दुसरी अंडरपॅन्ट पाहायला जा तर पूर्ण कपडे अंगावर पडतात, कपडे कपडे आवरू शकत नाहीस तू, कपाटी आवरून नाही शकत, तुझं मोबाईल पाहत राहतं.
एवढं वाटते की नाही स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे म्हटलं माणसानं, नुसतं बायको डिपेंड राहिलं पाहिजे म्हटलं. हातानं दूध जा म्हटलं, अंडरवेअर बनेन तुमची हातानं वाळू घालत जा. उद्यापासून हा नियम चालू करा आता.
मी धुणार नाही, मी अजिबात हाताने धुणार नाही. मी कशाला हाताने धुऊ? तुला कायसाठी आणलं करून? तुला कायसाठी करून आणलं? हं? हाताने धुऊ सांगतो शायन्या मानाचे शायने.
ओ my हो, म्हणजे तुम्ही मला अंडरपॅन्ट बनवण्यासाठी आणलं का? हं? चालले मोठे.
हो हो, त्याच कामासाठी आणलं तुला, त्याच कामासाठी असते बायको. कायसाठी असते मग? त्याच कामासाठी असते. तर उठ उठ लवकर, वाळू घालते त्या- त्या- त्याच्यावर प्रेस फिरून दे, प्रेस फिरून दे त्याच्यावर पटकन, गरम होऊन जाईन ते.
आहाहाहा. वाय वा माणूस, हा मला प्रेस फिरून दे म्हणते. थोडी शरम करा ना, आता फिरणं प्रेस कोणते काम आहे तुम्हाला?
तुले कोणतं काम आहे? दिवसभर मोबाईल पाहत राहतं, सगळे कामं वहिनी करते म्हटलं. शिक जरा वहिनीचं, शिक जरा सगळं त्यांचं तऱ्याचं सगळं बरोबर करून घरातले कामं करते, तू नुसतं मोबाईल पाहत राहतं. शायनी हा कामचोर, कामचोर, नुसतं कामचोरपणा करत राहते, कामचोर बायको आहे साली.
हो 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 हो, तुम्ही सगळे जरा छाया त्याचीच तारीफ करत राहता ना, वहिनी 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 करत राहता दिवसभर नुसतं. हा आई बाबा पण छाया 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 करत राहतात. मी घरी काही केलं तर तुम्हाला नावच नाही आहे ना माझं, नावच नाही आहे माझ्या या घरात. किती काही काय काय केलं कोणासाठी, किती काही झटले, किती काही कामं केलं ते नावच नाही आहे. एवढ्या तर आपल्या हातात करा ना, असं मला सांगून राहिले. सांगायचं नाही अजिबात मध्ये, अजिबात सांगायचं नाही कोणतं काम.
चल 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 लवकर निघ, उठ इथून, उठ इथून लवकर. अजिबात माझ्या घरात राहायचं नाही. हा आमच्या कामं करून जीवार जात ना तुया, मग आमच्या घरात राहायचं कशी बा, राहायचं कशी आमच्या घरात?
तुमच्या घरात राहतो म्हणजे तुम्ही करून आलो तुमच्या घरात राहणारच आहे ना मी. उकडे उकडे बोलू नका. मग लग्न करून आली म्हटलं मी, लग्न करून आली म्हटलं चार चौघाईत राहणारच आहे मी, अधिकार आहे तो माझा.
असं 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 तो अधिकार आहे तुझ्या इथं राहायचा आहे ना, आणि खायचा आणि आमच्यावर रुबाब टाकायचा. हा घरातले कामं करायचा अधिकार नाहीये का तुया? हा मग पागल समजतं का तू?
पागलपुरी पागलच आहे, बरोबरच पागल आहे. पागल समजायला काय लागते, पागलच आहात तुम्ही.
काय काय बोलली तू? काय बोलली? जरा जोरात बोल, जोरात बोल जरा, मला ऐकू आलं पाहिजे. फुटफुट फुटफुट नको बोलू, जोरात बोल जरा.
जी आहे ते बोलली मी, जी आहे ते बोलली, पागलवानाची.
थांब थांब थांब, कुठे चालली, कुठे चालली तू? हा पागल बोलली मला, पागल बोलली, पागल आहे वाटते मी. हा वरून माय काम करत नाही, मी अंडरपॅन्ट वाढून नाही घातली. काय घालू मी आता, काय घालू? तसं जाऊ का मी आता, तसं जाऊ का मी आता, तसं जाऊ का मी या दुकानात? हा अंडरपॅन्ट वाढून नाही घातली मी, मला पागल समजून राहिली, मला पागल म्हणून राहिली. थांब थांब, कुठे चालली, कुठे चालली?
अरे अरे काय झालं बा, काय झालं? इकडून तिकडून तिकडून इकडून काऊन पाहून राहिली बा? आता बाई, आता बाई, तुमचं पोरगं पागल झालं.
ऐ ऐ ऐ का बाई? हा कोणाले कोणाला पागल म्हटलं ते? कोणाला पागल म्हटलं?
ओ मामा, इकडून आले का? इकडून आले का तुम्ही? तुम्ही पुऱ्या घरात फिरून आले काय? इकडून इकडून आले, इकडून मग मागे पाहिले तुम्ही, इकडून कसे काय आले? अरे पण झालं काय? काय झालं गोपाल? हा कपडे घाल ना अंगात थंडीचा, तर तसा फिरून राहिला. तुला वाटायला पाहिजे लाज तुले, थंडी किती आहे पाय ना जरा.
आई काय घालू मी, काय घालू काय मी आई, काय घालू मी?
आता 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 काय घालू काय घालू काय घालू करून राहिला तर कपडे घाल, कपडे घाल, कपडे घाल अंगात. लहान बाबू आहेस का तुला सांगायला लागते कपडे घाल. <laughs> कठीण आहे बापा.
आई आई नाही अंडरवेअर बन्यान वाढली नाही म्हटलं, वली आहे वली. हा तुम्ही इतक्या तीन तीन चार चार बाया घरात असून अंडरपॅन्ट बन्यान वली राहते. काय करू काय मी, काय करू मी आता, काय घालून जाऊ मी? किती वाजता कपडे धुतले माझ्या बायकोनं पाय ना, विचार ना तिला जरा.
बोलली आहे, दुसरी घाल, दुसरी घाल ना. एकच आहे का तुले? चार पाच जोड असतील ना, दुसरी घाल मग.
अहो आई दुसरी पायाले जा, तसं वाटते कुठं काय आपण काय कुठं युद्ध करून राहिलो काय? कपाटात एवढे कपडे आहेत, जसं कपाट उघडलं तसं सगळे कपडे अंगावर पडतात. एकही काम या बाईचं बरोबर नाही, एकही नाही, नुसतं कामचोर कामचोरपणा करत राहते.
<laughs> दादा दादा काय झालं दादा?
वहिनी काल किती वाजता कपडे धुतली ना?
कपडे तर सकाळीच धुतले, मी धुतले काल. काहून काय झालं?
वहिनी माझी अंडरवेअर बनियान वली आहे, मी काय घालू? दुसरी पायाला जाव तर कपाटात कपडे ढीग लागेल आहे वहिनी, सगळा ढीग अंगावर पडती.
ताई, सर गावाच्या मागून यांनी आंघोळ केली, त्यानंतर मी यांची अंडरपॅन्ट बनियान धुतली चार साडेचार वाजता. आता ते वाळले नाही, त्याला मी काय करू? तशी हिवाळ्यात लवकर ऊन चाललं येत नाही, आलं तर पटकन चाललं जाते, थंडीचे कपडे वाळत नाहीत, मग मी करू काय? अव बाई, चांगले पिळून पाळून चांगले झटकून वाळू घालावं कपडे, कपड्यावरच्या वयाही मुडतात आणि वायतात बी. हा, आणि नव्हतं तुला माहीत होतं वली आहे ते लक्ष नाही पाहिजे काय? हा, लक्ष नाही पाहिजे का? रात्री घरी घरात आणाव, पंख्याखाली सोकवा, नाही दुसरी पाहून द्या. एवढं मदत करतो एवढ्या गोष्टीसाठी. जाय, ते कोणता ढीक पडते म्हणजे अंगावर कपडे येतात रे, कपाट आवरत बस जाय बरं.
ते तेच म्हणून राहिले मी तिले, इकडून तिकडे तिकडून तिकडे पाहून राहिली ती, तेच म्हणून राहिले मी तिले.
हम्म प्रियंका जाय, दादाला कपडे पाहून दे, जाय पटकन जाय. हा जाय पटकन. ओ तर ते आई आणि वहिनी आल्या ना तुमच्या, म्हणूनच, नाही तर मी तुम्हाला तर हातानंच पाय लावली असती हो. हा, नुसतं कामचोरपणा करत राहता.
पाहिलं पाहिलं आई किती कामचोर आहे, पाहिलं किती कामचोर आहे मी बायको. नुसता बहाणे बनवत राहते, नुसतं डोक्यावर चढून घेतलं आई तिले, डोक्यावर चढून घेतलं तिले. तुला बोलत जाय तिले, काम सांगत जाय तिले, अशीच सवय पडीन. बिचारी वहिनी दिवसभर एकटी काम करत राहते, ते नुसती इकडून तिकडे तिकडून तिकडे टल्ले मारत राहते.
जसं का आपण एखाद्या बाबतीत हातानं पाहिलं पाहिजे रे, एवढं काय आहे, बायको आहे म्हणजे काय हाती दिलं पाहिजे काय? हा, जसं हातानं पाहून घ्यायचं आहे ना एखाद्या बाबतीत.
आई तू मलेच बोलून राहिली आई अजून. हा तिले बोलायला पाहिजे, तू मले बोलून राहिली, उलट उलट बोलून राहिली, उलट तू मले बोलून राहिली. तिले सांग ना समजून, नवऱ्याचे कपडे व्यवस्थित काढून ठेवा, वहिनीचे दाराचे कपडे सगळे व्यवस्थित काढून ठेवते, वही जरा आंघोळीला जाते तर आजपर्यंत कधीतरी आपल्याला ऐकू आलं का दादा वहिनीचं भांडण कपडेसाठी? तर कशासाठीच ऐकून नाही आलं? हा, जसं वहिनीला वळण लावलं तसं हिला वळण काऊन लावत नाही आई तू? जर वहिनी ते प्रत्येक काम शिकवलं होतं, हिला काऊन नाही शिकून राहिली? हिचे कोण इतके लाड करून राहिले, मला हेच नाही समजून राहिलो.
हे पाय, दोन्ही सुना माझ्यासाठी सारख्याच आहेत. हा, दोघीला सारखं शिकवलं. वैरीच्या अंग अंगचे गुण होते बाबू, वैरीच्या अंगचे गुण होते सगळेच, त्या मायच्या घरी शिक शिकवले होते तिचे गुण. त्या बायकोच्या अंगात अंगचा गुण एक बी नाही आहे, आणि शिकायला जात ऐकत बी नाही ती बायको कोणाचं, समजलं ना? म्हणून म्हणून तसं करावं लागते.
मग तेच तर म्हणतो ना मग मी, तू बी बोलत नाही, मलाही बोलू देत नाही, अशाला काम सगळं बिघडून चाललं ते आता.
दादा काही बिघडत नाही, मी सांगते समजून, सांगते मी समजून. जा तुम्ही कपडे घाला, थंडी किती वाजून राहिली, तुम्हाला उघडं पाहून मला थंडी वाजून राहिली बाप्पा, त्या कपडे घाला पटकन.
हा येळपी खेळप्या वानाची नुसतं मोबाईल पाहत राहते, त्या मोबाईल फोन टाकतो मी आता.
<laughs> यांची पण नाही गंमतच आहे बापा दोघांची, दोघांचे स्वभाव सारखेच आहेत. जेवढी प्रियंका गरम आहे ना तेवढे दादा पण आहेत, सारखेच स्वभाव आहेत, म्हणून नुसतं पटत नाही. तेच तर सारख्या रे सारखेच भेटेल आहेत ते जब्बर वानाची. बरं बाई छाया, आ, आता बाई येऊन राहिला म्हटलं सकाळी ननदबाई माया, हं, मामाजी बी आहेत सोबत, तर जरा चांगला स्वयंपाक पाणी हे ते हा बरोबर करा. म्हणजे कसं हं, संबंधाचीच गोष्ट करतो म्हटलं किशोरचा त्यांच्याजवळ, दोघांचे संबंध त्याचे हात हातचे आहेत, असं वाटते तिसरी त्यानं आणून दिली की जाय तिकडे.
हो आई, आता बाई येऊन राहिल्या काय असं? हो ना आई, अं, मामाजी झालं ते आम्हाला पाहायला पहिल्यांदा. बरं बरं, स्वयंपाकाचं काही टेन्शन घेऊ नका आई तुम्ही, मी सगळं जे जे मामाजीला आवडते तिथे स्वयंपाक करून ठेवते. हम्म, तेच म्हटलं, तिला सांगून तर काही फायदा नाही आहे. तिचं काय अर्ध लक्ष असते मोबाईलात, अर्ध लक्ष असते घरात, अर्ध लक्ष असते तिच्या मायच्या घरात. हां, म्हणून तुला सांगतो. हो आई हो, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. आता बाई आल्या की बरोबर आपण हे करू आणि त्यांना म्हणा चांगली बस देवराणी द्या म्हणा शोधून आता किशोर भाऊसाठी आपले. त्याचसाठी त्याचसाठी येऊन राहिला आहे ननदबाई, त्यासाठी येऊन राहिल्या. आल्या की बरोबर बोलतो मी, काढतो बरोबर गोष्ट, झालं तर पक्कच करून टाकू किशोरचं लग्न. हो हो आई हो, आता पाहिजेच ना, आता किशोरला बायको आणणं जरुरीच आहे, कारण की मेचचं खाऊ खूप कंटाळली ना किशोरी. आता किती दिवस मेचचं खाणार आहेत, आता योग्य वय पण झालं लग्नाचं आणि पगार पाणी पण सगळं चांगलं आहे, मग काय.